जागर फाउंडेशनद्वारे पर्यावरण संरक्षणासाठी सायकल रॅली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जागर फाउंडेशनद्वारा पर्यावरण संवर्धन, स्वास्थ्य व रस्ता सुरक्षा या विषयांवर जनजागृतीसाठी सायकल रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात मलकापूर मतदारसंघाचे आमदार माननीय चैनूभाऊ संचेती यांनी भगवा झेंडा दाखवून केली. रॅलीला मुलांचा आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रॅलीला डॉक्टर श्री अरविंद कोलते सर, मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री संदीप काळे सर, श्री दामोदरजी लखानी, डॉक्टर जयश्री खर्चे, अमित नाफडे, रामेश्वर बगाडे सर, ज्येष्ठ पत्रकार हरिभाऊ गोसावी, नितीन भुजबळ सर, धीरज वैष्णव, कोळी साहेब, बंडूभाऊ चौधरी, राजूभाऊ पाटील, अनिल गांधी, अशोक महाजन, डॉक्टर योगेश पाटणी, जयसिंह ठाकूर sir, Kunal Rajput, Gopalsingh Rajput, Avinash Patil sir, doctor Rahul Chopde, doctor Manoj Patil, doctor Milind Patil, doctor Chetan Jadhav, doctor Prashant Mane, doctor Mahendra Bharambe, doctor Anup Dhoran, doctor Amit Kharche, doctor Prashant Varade, doctor Mayuri Dhoran, doctor Yogesh Patni, Ashish Deshmukh, Rajendraji Pande, Avinash Borle, Vinod Narkhede, Sunil Narkhede, Pradeep Kolte, Pravin Kolte, doctor Sonali Barathe, Manisha Bade, Seema Rane madam, Vaishali Varade, Vaishali Naphade, Shubhangi Sambare, Sulabha Supe, Smita Kharche, Rushali Kolte Varade यांची उपस्थिती लाभली. रॅलीसाठी जागर फाउंडेशनचे सदस्य डॉक्टर नितीन बराठे, विजय राणे, संदीप झोपे, विष्णू संबारे, नितीन खर्चे, अनिल वराडे, राजू सुपे, मनीष नाफडे, डॉक्टर आनंद पाटील, चेतन होले, धीरज नारखेडे, विजय बडे, सुनील पाटील, गोपाल पाटील, भूषण पाटील, घनश्याम वराडे, निलेश हिवाळे, श्याम वानखेडे, GS Kharche, Gajanan Bhole, Pramod Kolte, Rajendra Chavan, Sachin Khachane, Milind Bharambe, Gajendra Bawaskar, Ajay Kharche, Amit Mahajan, Vishal Bade, Aaradhya Barathe, Roshan Kholgade, Vaibhav Rokade सर्वांनीच मेहनत घेतली. लोकांनी आपल्या दैनंदिन जीवनात सायकलचा वापर वाढवावा, आठवड्यातून किमान एक दिवस सायकल चालवावी, मुलांना गाडी न देता सायकल चालवण्यास प्रोत्साहन द्यावं आणि प्लास्टिक कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी इकॉब्रिक्स बनवण्यात यावेत, असं आवाहन जागर फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर नितीन बराठे यांच्यामार्फत करण्यात आलं. रॅलीमध्ये एक भाग्यवान विद्यार्थी मयूर रत्नपारखी नूतन विद्यालय यास सायकल बक्षीस देण्यात आली आणि इतर 9 शालोपयोगी साहित्य बक्षीस देण्यात आले.